EVM मशीन फोडण्याचे मतदारांना आव्हाहन करणाऱ्या बच्चू कडूवर गुन्हे दाखल करा अशी मागणी भाजप नेते गोपाल तिरमारे यांनी चांदूर बाजार पोलीस स्टेशन येथे तक्रार देत केली आहे. दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती संभाजीनगर येथे माजी आमदार बच्चू कडू यांनी विविध प्रसारमाध्यमांशी बोलताना निवडणूक आयोगाच्या कार्यप्रणालीवर मोठ्या प्रमाणात प्रश्नचिन्ह निर्माण केले.
मला वाटते एकतर मी जे मागणी केली ते पॅड, व्ही व्ही पॅड हाती भेटले पाहिजे. ते जर झालं नाही तर नागरिकांना ह्या EVM मशीन फोडल्या पाहिजे, मतदानाच्या दिवशी फोडून टाकल्या पाहिजे. मतदान करायचंच नाही, फोडून टाकायचं सगळ्या इकडे मशीन फोडून टाकायचं.
निवडणूक आयोग हे मतांची चोरी करत असल्याचा गंभीर आरोप बच्चू कडू यांनी यावेळी केला. तसेच नागरिकांनी या EVM मशीन फोडल्या पाहिजेत, मतदानाच्या दिवशी फोडून टाकल्या पाहिजेत, मतदान करायचंच नाही, फोडून टाकावं अशा प्रकारचे नागरिकांनी कायदा हातात घेऊन असंविधानिक पद्धतीचे व देशविघातक कृत्य देशातील नागरिकांनी करावे. तसेच निवडणूक आयोगाच्या कामकाजामध्ये मतदारांनी गैरमार्गाने व्यत्यय निर्माण करण्याकरिता नागरिकांनी प्रवृत्त व्हावे यासाठीच बच्चू कडू यांनी अशा प्रकारची प्रतिक्रिया जाहीररित्या प्रसिद्ध माध्यमांसमोर दिलेली आहे. नागरिकांनी निवडणुकीत मतदान करू नये अशा प्रकारचे चुकीचे आवाहन सुद्धा बच्चू कडू यांनी नागरिकांना यावेळी केलेले आहे. एक प्रकारे बच्चू कडू यांचे हे देशद्रोही कृत्य असून अत्यंत गंभीर असल्याचे भाजपा नेते तिरमारे यांनी तक्रारीमध्ये नमूद केले व बच्चू कडू यांनी प्रसारमाध्यमांना दिलेली मुलाखत व एबीपी माझा या वृत्तवाहिनीच्या अधिकृत यूट्यूब चॅनलवर दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मी बघितलेली आहे. तसेच महाराष्ट्रासह देशातील लाखो नागरिकांनी सुद्धा बच्चू कडू यांची मुलाखत प्रतिक्रिया बघितलेली असून बच्चू कडू सारख्या एखाद्या पक्षाच्या अध्यक्षांनी तसेच जबाबदार राजकीय व्यक्तिमत्व असणाऱ्या पुढाऱ्यांनी अशा प्रकारे गंभीर स्वरूपाचे व्यत्यय करून नागरिकांनी कायदा हातात घेऊन असंवैधानिक पद्धतीचे व देशविघातक कृत्य देशातील नागरिकांनी करावे. तसेच निवडणूक आयोगाच्या कामकाजामध्ये नागरिकांनी गैरमार्गाने व्यत्यय निर्माण करण्यासाठी नागरिकांनी प्रवृत्त व्हावे या उद्देशाने जाणीवपूर्वक प्रसारमाध्यमांसमोर प्रतिक्रिया देणे हा प्रकार अत्यंत गंभीर असून कायदेशीर गुन्हा आहे. सदर बेकायदेशीर कृती केल्यासंदर्भात माजी आमदार बच्चू कडू यांच्या विरोधात गुन्हा दाखल करून यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी तक्रारकर्ते भाजप नेते गोपाल तिरमारे यांनी केली आहे.
माजी आमदार बच्चू कडू यांनी निवडणूक आयोगाच्या कार्यप्रणालीवर फार मोठ्या प्रमाणात प्रश्नचिन्ह निर्माण करून त्यांनी प्रसारमाध्यमांना प्रतिक्रिया देताना चक्क लोकांना, नागरिकांना आव्हान केलं की मतदानाला जाताना त्यांनी E V M machine फोडायला पाहिजे, अशा पद्धतीचं वादग्रस्त वक्तव्य का बच्चू कडूंनी केलं आणि अशा पद्धतीनं नागरिकांना ई व्ही एम फोडण्याकरिता प्रवृत्त करणे म्हणजे हे एक प्रकारचं देशविघातक कृत्य असून लोकांना कायदा हातात घेण्याकरिता आणि लोकांना कायदा मोडण्याकरिता प्रोत्साहित करणे हे कृत्य बच्चू कडूंनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्या संदर्भातली तक्रार मी काल चांदूर बाजार पोलीस स्टेशनला दाखल केलेली आहे की अशा पद्धतीचा देशविघातक कृत्य करण्याकरिता नागरिकांना प्रोत्साहित करणे ही म्हणजे कायद्यानं गुन्हा आहे आणि तशा पद्धतीचा गुन्हा बच्चू कडूंवर तात्काळ दाखल करण्यात यावा याकरिता मी काल चांदूर बाजार पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केलेली आहे आणि आज माननीय जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांनासुद्धा तक्रार केलेली आहे. अचलपूर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये बच्चू कडूंचा दारुण पराभव झाल्यामुळे बच्चू कडू हे विचलित झालेले आहे आणि त्याचं खापर ते गेल्या अनेक दिवसापासून ई व्ही एमवर फोडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत आहे. बच्चू कडू सलग चार वेळा विधानसभेमध्ये निवडून आल्यानंतर ते त्यांनी केव्हाही निवडणूक आयोगाच्या कार्यप्रणालीवर आणि ई व्ही एमवर प्रश्नचिन्ह निर्माण केलेला नाही आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा नवनीत राणा यांचा पराभवाचं श्रेय ते स्वतः घेत होते तेव्हा मात्र ई व्ही एमवर त्यांनी आक्षेप घेतला नाही, परंतु त्यांचा पराभव झाल्यानंतर ते सत सातत्यानं ई व्ही एमवर आक्षेप घेत आहे. ही त्यांची कृती अत्यंत निंदनीय आहे आणि म्हणून माझी प्रशासनाला विनंती आहे की ई व्ही एम फोडण्याकरिता प्रोत्साहित नागरिकांना प्रोत्साहित करणे ही काय हे कायद्यानं गुन्हा आहे, म्हणून बच्चू कडूवर तात्काळ या, या पद्धतीचे गुन्हे दाखल करून त्यांच्यावर कायदेशीर कर कारवाई करण्यात यावी अशी या ठिकाणी माझी मागणी आहे.